छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आला. शिवाजी महाराजांच्या नावावर बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तुम्ही करणार होते. सहा जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही वेगळ्या वेगळ्या संकल्पना केल्या, लोकांची डोकी भडकवली. खरे शिवाजी महाराज तुम्ही हिंदुत्ववादी म्हणून घेता, कधी मांडले का? शिवाजी महाराजांचं रायगडावर बत्तीस मन सोन्याचं सिंहासन तयार करणार होते, पैसे गोळा केले लोकांनी, शिवाजी महाराजांच्या प्रेमासाठी पैसा दिला तुम्हाला. काय झालं त्या पैशाचं? कुठे आहे तो पैसा? वाघ्या कुत्र्याचा पुळका येतो. खरा इतिहास माहित आहे का? नतद्रष्ट खोट्या इतिहासकारांनी नेहमी खोटा इतिहास वारंवार सांगून, पेरून, मांडून इतिहासामध्ये सुद्धा घुसखोरी केली. त्याचे समर्थक तुम्ही, आणि तुम्ही दुसऱ्यांना, दुसऱ्या इतिहासकारांना प्रमाणबद्ध इतिहासकार मानणार नाही. तुम्ही कोण? तुमची काय ऐपत? तुमची काय किंमत समाजामध्ये? तुम्ही लोकांविषयी काय भूमिका ठेवता? सांगा. लोकांनी एक एक रुपया बत्तीस मन सोन्याचा सिंहासन करण्यासाठी दिला, तो पैसा तुम्ही कुणाच्या घशात घातला का? तुम्हाला पैसा गोळा करायचा होता आणि कुणाचं तरी भलं करायचं होतं? याच्यावर उत्तर तुम्ही देणार आहात की नाही? महाराष्ट्र प्रश्न विचारतोय, महाराष्ट्र बोलतोय, महाराष्ट्र तुम्हाला जाब विचारणार. आज तुम्ही छेडलंय सामान्य शिवप्रेमींना. सहा जूनला विरोध करताय. सहा जून ही तारीख छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वतःच्या आयुष्यासाठी फार मोठे, रयतेसाठी एक राजा मिळालाय, छत्रपती मिळालाय. शिवाजी महाराज छत्रपती झाले ही गोष्ट काय सामान्य नाही. अहो, तुमची जी बैठक गँग नावाची एक संकल्पना आहे, त्या बैठकीला जाणाऱ्या लोकांना जे स्त्री सदस्य म्हणून घेतात, त्या कुणाच्याही घरात तुम्ही जाऊन विचारा, राज्याभिषेकाचा फोटो असतो का? ते काय सांगतात? ज्यांच्या घरामध्ये शिवराज्याभिषेकाचा फोटो असतो त्यांच्या घरात ग्रह कलह असतो, कुटुंब कलह असतो, कौटुंबिक वाद असतात. काय पेरतात?
काय सांगितलं जातं तुम्ही आम्हाला सांगणार का? शिवाजी महाराजांचा जागर करायचा, त्यांच्या विचारांचा जागर, त्यांच्या कर्तृत्वाचा जागर आज कित्येक वर्ष प्रत्येक मावळा, प्रत्येक शिवप्रेमी करत आलाय. तुम्ही काय फसवणूक केली हे सांगा महाराष्ट्राला. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करतोय. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत यासाठी पहा. तुमचं खोटं ते खोटं आम्ही मोठं मानायचं. तुम्ही गोळा करायचे, तुम्ही तुमच्या दुकानदाऱ्या साजऱ्या करायच्या, तुम्ही आमच्या मराठा बहुजनांची पोरं एकत्र करायची, त्यांची डोकी भडकवायची, त्यांच्या डोक्यात धर्मांध विष पेरायचं. आमची ती सुद्धा आमचीच पोर आहेत गावखेड्यातली. तुमच्यावर विश्वास ठेवून कोणतरी काहीतरी शिवाजी महाराजांच्या नावावर करतंय म्हणून तुमच्या पाठीशी आहेत, बाकी त्यांना काय माहित नाही. तुम्हाला राजकीय चेहरा नाही म्हणून लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात, पण तसं नाही. तुमची आयडिओलॉजी कुठल्या विचारधारेला फॉलो करते हे माहिती झालंय लोकांना. आता तुम्ही कसं पोरांना भडकवताय, कसं लाट्या काट्या हातात देऊन दंगलीत घुसवताय, कळालंय महाराष्ट्राला. एवढंच काय, तुमच्या डोक्यात जे वळवळ करतं, तुमच्या ओठावर येऊन तुम्ही काय लोकांच्या महिलांबद्दल बोलताय, भारतीय तिरंग्याबद्दल बोलताय, देशाच्या संविधानाबद्दल बोलताय, देशाच्या स्वातंत्र्याबद्दल बोलताय, अहो महिलांच्या पेहरावाबद्दल बोलताय, तुम्ही काय खाल्ल्यानंतर मुलं होतात हे सांगताय. याचा अर्थ तुमचे विचार किती घाणेरडे आहेत हे मला मांडायचंय. म्हणून नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. सगळ्यात महत्वाचं, एकत्र राहायचंय आपल्याला. आपल्याला काय राजकीय, सामाजिक इतर गोष्टीबद्दल लगेच सगळ्यांना एकत्र करून मी सांगितलं म्हणजे तुम्ही मतदान केलं असं चित्र आपल्याला अजिबात निर्माण करायचं नाही. आपल्याला लोकांना चिकित्सा करायला लावायचे आणि त्यांच्या डोक्यात जे काही वळवळ करते, त्यांच्या डोक्यात जो संभ्रम निर्माण झालाय त्यांना चिकित्सेत परावर्तित करायचंय आणि खरं बोलायला शिकवायचं, एवढीच आपली माफक अपेक्षा आहे. म्हणून हे सामाजिक विचारपीठाला आज महाराष्ट्राला किंमत आहे. सगळेजण पाहतायत, सगळेजण पाठीशी आहेत, तुम्ही पण राहावा. मी मनोहर पंत उर्फ संभाजी भिडे यांच्याबद्दल चर्चा करतोय. सांगलीमध्ये आहेत. सांगलीमध्ये लोक त्यांना प्रचंड मानतात. का? फक्त शिवाजी महाराजांसाठी. बाकी त्यांच्याकडे काय भांडवल आहे? शिवाजी महाराज असा एक ब्रँड आहे, शिवाजी महाराज असं एक कर्तृत्व आहे, शिवाजी महाराज असा एक इतिहास आहे जो कुणीही कशाही पद्धतीनं मांडू द्या, लोक ते स्वीकारतात. फक्त लोकांची मानसिकता, सांगणारी लोक ती खरी आहेत का?
खोटा इतिहास सांगतात का? बरं, हेच खरं घडलंय याची कधी चिकित्सा करतात का? नाही. आजपर्यंत तेच झालं, आजपर्यंत खोटच खोटं इतकं मोठं करून सांगितलं, आम्ही चिकित्साच नाही केली. मला तेच सांगायचंय, भिडेंबद्दल ज्यांचा विश्वास आहे मी त्या सगळ्यांचा आदर करतो. फक्त मला सांगा, तारखेवर यांचा वाद आहे. एकोणीस फेब्रुवारी तारीख भिडे सरांना चालत नाही, सहा जून ही तारीख भिडे सरांना चालत नाही. तिथीनुसार त्यांचा आग्रह आहे. तिथी महाराष्ट्राच्या बाहेर चालती का? भिडेंचा आज वाढदिवस साजरा करायचा आहे, चला किती लोक साजरी करतील, तिथी शोधावी लागेल, असं होतं का? देशाची संसद कुठल्या गोष्टीवर चालते? देशाचा कारभार कुठल्या गोष्टीबद्दल चालतो? जग कुठल्या बद्दल चालतं? जगातली लोक आज काय आहे, आजच्याच तारखेला मागच्या इतिहासात काय घडलं हे कशावर शोधतात? बर, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कशावर सगळं शोधायचंय, तपासायचंय, अभ्यास करायचा आहे, चिकित्सा करायची. महाराष्ट्रातले सगळे इतिहासकार, देशातले आणि जगातले, स समजा इतिहासाचं संशोधन करायचंय, तिथीनुसार इतिहासाचं संशोधन करणार का तारखेनुसार? सांगा, बोला. मला हा प्रश्न पडलाय, मी महाराष्ट्राला हा प्रश्न विचारतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वान इतिहासाचं संशोधन करायचंय, तिथीनुसार संशोधन होत नाही, तारखेनुसार संशोधन करावं लागतं. बर, तुम्ही तुमच्या शिवप्रतिष्ठानच्या किंवा अजून कुठल्या माध्यमातून लोकांना गोळा करताय शिवाजी महाराज या विचारांच्या नावावर. शिवाजी महाराजांनी शिवशक सुरू केलं, तिथीनुसार साजरं केलं का, सुरुवात केली का तारखेनुसार सुरू केलं? शिवाजी महाराजांचं शिवशक हे तारखेनुसार होतं, लक्षात घ्या. त्याला तुम्ही तिथीत बांधू शकत नाही. एकदा चिकित्सा करा आणि विचार करा. सगळ्यात महत्वाचं, तुमचा महत्वाचा मुद्दा आहे म्हणून मी तुमच्या विषयावर येतो. समजा तुम्हाला लोकांना काहीतरी सांगून गोळा करायचंय, काहीतरी सांगून तुम्हाला भूलतापांना बळी पाडायचंय, एवढंच नाही, लोकांच्या जीवावर तुम्हाला काहीतरी निर्माण करायचंय. तुमच्याकडे आहेत का पैसे? तुम्ही तेवढं करू शकता का? तुमच्या पाठीशी कोण आहे? सामान्य कार्यकर्त्याला नाहीच माहिती हो तुमच्या पाठीशी कोण आहे. मग तुम्ही काय करणार? शिवाजी महाराज हा ब्रँड त्यांच्या नजरेसमोर उभा करणार. शिवाजी महाराज हा असा एक ब्रँड आहे जो सगळ्यांना जगण्याची प्रेरणा देतो, जगायला शिकवतो, जगण्यासाठी पुरेल तेवढं देतो. शिवाजी महाराजांनी कित्येक फाटक्या लोकांना सुद्धा गर्भश्रीमंत केलंय. शिवाजी महाराज ब्रँडच तसा आहे.
शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही काहीही चालवा, ते चालतं का? तुमच्याकडे बघून नाही चालत, शिवाजी महाराजांकडे बघून चालतं. मग आता शिवाजी महाराजांच्या नावावर जे काही चालतं त्याच्यावर तुम्ही काय केलं? रायगडावर तुम्हाला सिंहासन उभा करायचं होतं, तुम्ही काय लोकांना स्वप्न दाखवली हो? शिवाजी महाराज आपला राजा आहे, महाराज हे सिंहासनावर असले पाहिजेत. ज्या काळात रायगडावर मेघडंबरी होती, शिवाजी महाराज नव्हते. आणि महाराज होळीच्या माळावर शिवाजी महाराज आहेत, मेघडंबरी नाही. तमाम शिवप्रेमींनी, तुमच्या माझ्यासारख्या हजारो शिवप्रेमींनी संघर्ष केला, आवाज उठवला. तवा कुठं तमाम शिवप्रेमींनी एकत्र करून, मला आठवतंय, मी तो इतिहास एखाद्या गोष्टीत सांगेल, ज्यावेळेस मेघडंबरीमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हता त्यावेळेस आमच्यासारखे कित्येक मावळे पाठीवर शिवाजी महाराज घेऊन जाऊन त्या रायगडाच्या मेघडंबरीमध्ये बसवावं यासाठी संघर्ष करत होते, विचार करत होते आणि प्रत्यक्षात करून पण दाखवलं होतं. इतिहासाचे पानं चाळा, एकदा माहिती घ्या, ते सुद्धा तुम्हाला तारखेनुसारच जावं लागेल. तुम्ही सांगितलं भिडे सरांनी की शिवाजी महाराजांसाठी आपण सोन्याचं सिंहासन उभा केलं पाहिजे, सांगितलं होतं की नव्हतं? त्यासाठी महाराष्ट्रात पैसे गोळा केले, महाराष्ट्रात प्रचंड फिरले तुम्ही, मग दुर्गा दौड काढली, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून लोकांकडे आवाहन केलं, त्यासाठी रॅली, रथयात्रा, काय काय कुजबूज केले, लोकांना पत्रव्यवहार केला, सगळं केलं. महाराष्ट्रातील शिवप्रेमी जनतेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमासाठी तुम्हाला रायगडावर बत्तीस मन सोन्याचं सिंहासन उभं करण्यासाठी हजारो लाखो करोडो रुपये दिले, करोडो रुपये तुम्ही गोळा केले. काय केलं त्या पैशाचं? मी नेहमी रायगडावर जातो, तिथं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन दिसत नाही. तुम्ही शिवाजी महाराजांच्या नावावर सगळ्या गोष्टी करता, सिंहासन उभा करण्यासाठी पैसा गोळा केला, मग सिंहासन का उभा केलं नाही? उभा महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. महाराष्ट्रामध्ये बत्तीस मन सिंहासनासाठी ज्या ज्या लोकांनी पैसे दिले, एक रुपयापासून हजारो लाखो जे काही पैसे असतील, ती लोक कदाचित प्रश्न विचारणार नाहीत तुम्हाला काय झालं त्या पैशाचं. पण माझं असं म्हणणं आहे, तुम्ही शिवराज्याभिषेक दिनाला विरोध करताय, तुम्ही शिवाजी महाराजांच्या तारीख तिथीचा वाद लावताय, तुम्हाला फक्त शिवाजी महाराज तुमचं दुकान चालव म्हणून तुम्ही वापरताय. शिवाजी महाराजांबद्दल तुमच्यात आदर नाही, तुम्हाला शिवजयंती कधीच मोठी वाटली नाही, तुम्हाला स्मृती दिन महत्वाचा वाटतो, तोच तुम्ही साजरा करता, दुःखाचा दिवस तुम्ही साजरा करता आणि जो जन्माचा दिवस आहे, शिवाजी महाराज जन्माला आले म्हणूनच आपल्याला राजा मिळाला, कर्तृत्वान महाराष्ट्र घडला आणि जगाला त्याचा हेवा वाटला. तो जन्मदिवस शिवजयंती तुम्ही अजिबात, मला तर एक सुद्धा फोटो दिसत नाही एकोणीस फेब्रुवारीचा भिडे सरांचा. मला एवढंच म्हणायचंय की तुम्ही सगळं तुमच्या मनानं करताय. महाराष्ट्रातले त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, बांधवांनो, मला तुमच्याबद्दल आदर आहे, कुणाबद्दलही मला काही बोलायचं नाही. तुम्ही फक्त विचार करा आणि चिकित्सा करा. आपण जी वाट चालतोय ती खरी आहे की खोटी आहे, चुकलोय की नाही, एकदा विचार करा. राजा जगभर कळाला पाहिजे. जेवढे भिडे भिडे सरांचे कार्यकर्ते आहेत ते सगळे वाढदिवस त्यांचा तारखेनुसार करतात का तिथीनुसार करतात? त्यांच्या मुलाबाळांचे, बायको लेकरांचे, आई वडिलांचे, लग्नाचा कुठलाही. तुम्ही तुमच्या गावात असता पण तुमचा मित्र बाहेर असतो आणि त्याला तुम्हाला शुभेच्छा द्यायच्यात. कॅलेंडरवर तिथी बघून तुम्हाला शुभेच्छा देणार आहे का? का फसवताय तुम्ही समाजाला? का फसवताय तुम्ही स्वतःला? स्वतःला तुम्ही फसवा हो, समाजाला तर फसवू नका. आणि जे पैसे गोळा केलेत त्याचं काय झालं उत्तर द्या, द्यावं लागेल एक ना एक दिवस. मित्रांनो, मी काय कुणाबद्दल विरोधासाठी व्हिडिओ काढलेला नाही. तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्हीच सांगताय, चुकीचं करताय ना, त्याला फक्त मी तुम्हाला चुकीकडे तुम्ही जाऊ नये, फक्त चिकित्सक वृत्तीनं या व्हिडिओकडे पाहावं म्हणून हा व्हिडिओ बनवलाय. जनतेचा पैसा आहे, तुम्ही उगाच कुणाला तरी दिला असेल आणि त्यांनी त्याच्या राजकारणासाठी सत्तेत येण्यासाठी वापरला असेल तर हे चालणार नाही. हे तुमच्या पैशाचं, तुमचं ज्याच्यावर प्रेम आहे त्यासाठी दिलं आहे, तिकडे जर दुसरीकडे खर्च होत असेल तर ते चुकीचं आहे का नाही, याबद्दल माझं म्हणणं आहे. सांगा तो पैसा कुठे आहे? बस. जय शिवराय. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि सगळ्यात महत्वाचं गांभीर्यपूर्वक विचार करा. धन्यवाद.